नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, भुजबळांच्या घरात बंड होणार का किंवा समीर भुजबळ आगामी विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर काय करणार आहेत आजच्या व्हिडिओमधनं जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, समीर भुजबळ हे काका पुतण्याची जोडी आहे. समीर भुजबळ आणि छगन भुजबळ हे काका पुतण्याची जोडी आहे. महाराष्ट्राने काका पुतण्यांच्या जोडीमध्ये संघर्ष हा खूप मोठ्या प्रमाणावर पाहिलेला आहे. समीर भुजबळ आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये आता काही बिनसत आहे का, किंवा समीर भुजबळ हे वेगळा निर्णय काही घेतात का, आणि समीर भुजबळांच्या या निर्णयामुळे काय घडामोडी घडू शकतात याचा एक अंदाज आणि मागची काही पार्श्वभूमी ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतो आहोत. तर मंडळी, समीर भुजबळ हे तुतारी फुंकणार का असं आता सांगितलं जाऊ लागलेलं आहे. समीर भुजबळ हे अजित पवारांच्या सोबत नाराज असल्याच्या बातम्या सध्या समोर यायला लागलेल्या आहेत. समीर भुजबळ ही अजितदादांची साथ सोडणार का अशा देखील बातम्या समोर यायला लागलेल्या आहेत. तर भुजबळांच्या घरात बंड होणार आहे का या देखील गोष्टींचा आज आढावा घेतो आहोत. तर समीर भुजबळ कोण आहेत? समीर भुजबळ समीर भुजबळ नांदगाव मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत आणि समीर भुजबळ हे अजित पवार गटाचे मुंबई प्रदेश अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. छगन भुजबळ यांच्या सोबतच आहेत, परंतु ते तुतारी फुंकण्याच्या तयारीत आहेत. म्हणजेच शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे जाण्याचा ओढा हा त्यांचा जाणवतो आहे आणि तो म्हणजे त्यांना नांदगाव विधानसभा मतदारसंघामधनं उमेदवारी लढण्याची इच्छा. तर राष्ट्रवादीतील फुटीनंतर समीर भुजबळ अजित पवार गटामध्ये आहे. त्याचबरोबर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत समीर भुजबळांचा पराभव झालेला होता. समीर भुजबळ हे नाशिक लोकसभेचे माजी खासदार आहेत. समीर भुजबळ हे मंत्री छगन भुजबळ यांचे पुतणे आहेत. तर हा काका आणि पुतण्याचा संघर्ष या भुजबळ फॅमिलीमध्ये देखील बघायला मिळू शकतो असं आता समोर यायला लागलेलं आहे. तर मंडळी, दोन हजार एकोणावीसला काय घडलं? दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत नांदगावमधून सुहास कांदे शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले. दोन हजार बावीसला एकनाथ शिंदेंनी जे बंड केलं त्या बंडात सुहास कांदे हे सहभागी झाले.
त्यामुळे घडलं असं की एकमेकांशी कट्टर वैर असलेले दोन नेते पुन्हा एकाच सरकारमध्ये आले. ते दोन नेते होते सुहास कांदे आणि दुसरे म्हणजे छगन भुजबळ. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत सुहास कांदे यांनी छगन भुजबळ यांचा पराभव केला, पंकज भुजबळ यांचा पराभव केला. तर दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार चौदाचा वचपा सुहास कांदेंनी काढल्याचं या निवडणुकीत दिसून आलं. सुहास कांदेंची राजकीय पा सुहास कांदेंची राजकीय पार्श्वभूमी या मतदारसंघातून आमदार झालेले सुहास कांदे शिवसेनेत असले तरीही ते याआधी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. एकेकाळी छगन भुजबळ यांचे निकटवर्तीय मानले जात होते. मात्र नंतर जेव्हा त्यांचा दबदबा वाढला तेव्हा छगन भुजबळ आणि सुहास कांदे यांच्यामध्ये वैर निर्माण झाला. छगन भुजबळ आणि सुहास कांदे यांच्यातलं वैर हे लपलेलं नाहीये. दोन हजार बावीसमध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाने नाशिकमधील शिवसेनेचे आमदार सुहास कांदे यांचं राज्यसभा निवडणुकीत मत रद्द केलं. त्यानंतर आता आमदार सुहास कांदे यांनी हायकोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाविरोधात हायकोर्टात याचिका दाखल केलेली आहे. मत बाद केल्यानंतर आयोगाने कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली नसल्याचा आरोप सुहास कांदे यांनी याचिकेत केलेला होता. त्यामुळे ते चर्चेत आलेले होते. तसंच छगन भुजबळांशी त्यांचं असलेलं वैर हे ल- लपून राहिलेलं नाहीये. नांदगावमध्ये सुहास कांदेंचं वर्चस्व दहा मे दोन हजार तेवीसला सुहास कांदेंनी नांद नांदगाव बाजार समितीच्या निवडणुकीत पंधरा जागांवर विजय मिळवत बाजार समितीची सत्ता राखलेली आहे आणि महाविकास आघाडीचा धुव्वा उडवला. नांदगाव आणि त्या मतदारसंघातलं राजकारण हे सुहास कांदे आणि पंकज भुजबळ यांच्या भोवती फिरत आलेलं आहे. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाची स्थिती काय होती ते देखील जाणून घेऊयात. तर दोन हजार नऊ मध्ये नांदगाव मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे पंकज भुजबळ हे आमदार झाले होते. तर दोन हजार चौदा मध्ये त्यांनी सुहास कांदेंचा अठरा हजार चारशे छत्तीस मतांनी पराभव केला होता आणि ते या मतदारसंघाचे आमदार झाले होते. सलग दोन वेळा आमदार होण्याचा रेकॉर्ड पंकज भुजबळ यांनी त्यांच्या नावावर नोंदवलेला होता. नांदगाव मतदारसंघ हा दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे. नांदगाव विधानसभा मतदारसंघ हा दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा भाग असल्यामुळे दोन हजार नऊ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे पंकज भुजबळ यांनी शिवसेनेच्या संजय पवार यांचा पराभव केला होता. याच मतदारसंघातून त्यांनी तो पराभव केला होता. त्यावेळी पंकज भुजबळ यांना शहाण्णव हजार दोनशे ब्याण्णव मतं मिळाली होती, तर संजय पवार यांना चौऱ्याहत्तर हजार नऊशे तेवीस मतं मिळाली होती. दोन हजार चौदामध्ये ही लढत पुन्हा एकदा पंकज भुजबळ विरुद्ध सुहास कांदे अशी झाली.
सुहास कांदेंना पन्नास हजार आठशे सत्तावीस मतं मिळाली होती, तर पंकज भुजबळ यांना एकोणसत्तर हजार दोनशे त्रेसष्ट मतं मिळाली होती. सुहास कांदेंचा यावेळेस पराभव झाला होता आणि यापुढच्या निवडणुकीत म्हणजेच दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत सुहास कांदेंना पंच्याऐंशी हजार दोनशे पंच्याहत्तर मतं मिळाली, तर पंकज भुजबळ यांना एकाहत्तर हजार तीनशे शहाऐंशी मतं मिळाली. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर म्हणजेच दोन हजार नऊ पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतचा हा सगळा इतिहास आपण या क्लिपच्या माध्यमातून पाहिलेला आहे. त्यामुळे आता समीर भुजबळ जे नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार राहिलेले आहेत, ते आता याच नांदगाव विधानसभा मतदारसंघामधनं लढण्यासाठी इच्छुक आहेत. छगन भुजबळ यांचे सुपुत्र पंकज भुजबळ यांची त्या ठिकाणी चांगला होल्ड आहे. छगन भुजबळ यांच्या ताकदीमुळे पंकज भुजबळ हे या ठिकाणाहून निवडून येत आलेले आहेत. परिणामी समीर भुजबळ यांची देखील ताकद ही मोठी आहे. सुहास कांदे हे त्यांचे विरोधक आहेत, परंतु आताची जी त्रिशंकू परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर समीर भुजबळ हे शरद पवारांकडे जाऊ शकतात असं आता सांगितलं जातं. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारावर तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.